नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण प्राचीन भारतीय साधनामधील हडप्पा संस्कृतीची माहिती पाहणार आहोत. अशीच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून चॅनलवरील नवनवीन असेच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. हडप्पा संस्कृतीची आज आपण माहिती पाहत आहोत. भारतातील सिंधू नदीच्या काठी कांस्य युगात प्रगती केलेली संस्कृती म्हणजेच सिंधू संस्कृती होय. तिलाच हडप्पा संस्कृती असे देखील म्हटले जाते. या संस्कृतीने जगातील इतर संस्कृत्यांना केलेल्या प्रगतीपेक्षा नेत्रदीपक प्रगती केली आहे. सिंधू संस्कृतीचा शोध आणि विस्तार याविषयी आपण यामध्ये पाहणार आहोत. जगात नद्याकाठी विकसित झालेल्या महत्त्वाची ज्या संस्कृत्या होत्या त्यामध्ये इजिप्त, बॅबिलोनियन, सुमेरियन, चीन, भारतातील सिंधू संस्कृती आहे. भारतातील सिंधू नदीच्या खोऱ्यात विकसित झालेल्या संस्कृतीस सिंधू संस्कृती असे म्हटले जाते. या संस्कृतीची बहुतांशी वैशिष्ट्य ही हडप्पा परिसरात सापडलेली असल्यामुळेच तिला आज आपण सिंधू किंवा हडप्पा संस्कृती असे म्हणतो. मात्र 1925पर्यंत भारतात आर्य संस्कृती ही प्राचीन संस्कृती मानली जात होती. हडप्पा विभागात झालेल्या उत्खननातून या प्राचीन संस्कृतीचा वेध घेतला गेला. भारतात अश्मयुगाच्या काळानंतर मानवी प्रगतीला दुसरा महत्त्वाचा टप्पा म्हणजे ताम्रपाषाण युग असे म्हणतात. या काळात भारतीय पठारी प्रदेश व नद्याकाठी लोकांचे वास्तव्य होते. त्यानंतरच्या काळात ब्रॉन्झ युग म्हणजेच कांस्य युग चालू झाले. मानवाने तांबे व जस्त यांच्या मिश्रणाचे प्रावीण्य मिळवल्यामुळे ते संबोधन देण्यात आले. या काळात भारतात विकसित झालेल्या संस्कृतीस हडप्पा किंवा सिंधू संस्कृती असे म्हटले जाते. कांस्य युगात विकसित झालेल्या जगातील इतर संस्कृतीपेक्षा नगररचना, सांडपाण्याची व्यवस्था, व्यापार, वजन व मापे, कला आणि अन्य क्षेत्रात या संस्कृतीने प्रगती केलेली आहे. अशा या संस्कृतीचा शोध आणि विस्तार आपण आज बघतोय. त्यामधील हडप्पा संस्कृतीचा शोध. हडप्पा संस्कृतीच्या संदर्भात प्रथम सी मॅसन यांनी 1826मध्ये उल्लेख केला. पुढे बर्नस यांनी सिंधू नदीच्या तीरावर एखादे शहर असावे असा निष्कर्ष काढलेला होता.
त्यावर फारसे लक्ष केंद्रित झाले नाही. पुढे अलेक्झांडर कॅनिंगहॅम या सनदी अधिकाऱ्याने 1853मध्ये व त्यानंतर हडप्पा विभागास भेटी दिल्या. या परिसरात टेकड्याखाली एखादे शहर असावे असा त्याने अंदाज बांधला. यानुसार काही प्रमाणात उत्खनन केले. त्यात त्यांना काही मुद्रा उपलब्ध झाल्या. त्या अनुषंगाने त्यांनी एक नकाशा तयार केला. पुढे डेम्स व प्लीट येथे आणखी काही पुरावे गोळा झाले. असे असले तरी या संस्कृतीचा शोध आकस्मिक लागला. 1920च्या लाहोर मुलतान या पाकिस्तानातील भारत रेल्वे मार्ग टाकण्याचे काम चालू असताना हडप्पा शहराच्या शेजारी काही विटा व मुद्रा उपलब्ध झाल्या. पुरातत्व विभागाचे संचालक जॉन मार्शल व त्यांचे सहकारी MS watts यांनी या संदर्भात अधिक लक्ष केंद्रित केले. हडप्पा संस्कृतीच्या शोधाचे श्रेय राखालदास बॅनर्जी व दयाराम सहानी यांचेच आहे. या संशोधकांनी मार्शल यांनी सर्वतोपरी सहकार्य केले. 1922मध्ये राखालदास बॅनर्जी सिंधू नदीच्या परिसरात कुषाणकालीन स्तूपांचे शोध घेत होते. त्यावेळी त्यांच्या निदर्शनास विटांचे बांधकाम सापडले. त्याबरोबर काही मुद्राही सापडल्या. त्यातून त्यांचे जिज्ञासा जागृत झाली. त्यांनी सरकारची मदत मिळवून तिथे उत्खनन सुरुवात केले. तेथे त्यांनी भूमीत गाडलेले एक शहर होते असे म्हटले. हे शहर म्हणजे मोहनजोदडो होय. त्याला मृतांची टेकडी असे देखील संबोधले गेले. हे शहर पाकिस्तानातील सिंध प्रांतातील तारखाना जिल्ह्यात आहे. याचवेळी दयाराम सहानी यांच्या नेतृत्वाखाली 200 मीटर अंतरावरील हडप्पा या ठिकाणी संशोधन केले. ते शहरही भूमिगतच होते. आज तो भाग पाकिस्तानातील पंजाब प्रांतात आहे. दोन्ही ठिकाणी सापडलेले अवशेष एकाच प्रकारचे होते. 1924 साली हे उत्खननाचे काम पूर्ण केल्यानंतर जॉन मार्शल यांनी सिंधू संस्कृतीची घोषणा केली. उत्खननातून शोध घेण्याचे काम आज देखील चालू आहे. RS Bisht यांनी 1996-97ला गुजरातमधील धोलावीरा शहर उघडकीस आणले. प्राचीन काळी सिंधू नदीच्या खोऱ्यात प्रगत संस्कृतीच होती हे सर्वमान्य झाले. आजपर्यंत या संस्कृतीतील 1500 स्थळे ओळखली आहेत. मात्र पूर्ण विकसित अशा 200 स्थळांचा अभ्यास झालेला आहे.
जॉन मार्शल यांनी या संस्कृतीला इंडो सुमेरियन संस्कृती असे नाव दिले. हडप्पा या शहराजवळ तिचे अवशेष मिळाल्यामुळे तिला हडप्पा असे संबोधले. सिंधू नदीच्या असमानतात या संस्कृतीचा विकास असल्यामुळे सिंधू संस्कृतीही असे म्हटले जाते. हडप्पा किंवा सिंधू संस्कृतीचा कालखंड. हडप्पा संस्कृतीच्या कालाविषयी पुरातत्ववेत्यांच्या मते एकमत नाही. आजपर्यंत ज्यांनी त्या कालखंडाबद्दल मते व्यक्त केली त्यापैकी मॉर्टिमोर व्हीलर यांनी इसवी सन पूर्व 2500 ते इसवी सन पूर्व 1700 असा काळ दिला आहे. मात्र जगातील कोणत्याही संस्कृतीपेक्षा जगाच्या इतिहासात महत्त्व प्राप्त झालेले ते आहे. हडप्पा संस्कृतीची कालाविषयी जी वेगवेगळी मते आहेत, म्हणजेच वेगवेगळ्या इतिहासकारांची, ती पाहूया. त्यामध्ये पहिलं, सर जॉन मार्शल यांनी या संस्कृतीचा कालखंड इसवी सन पूर्व 3250 ते इसवी सन पूर्व 2750 म्हटले. दुसरं, MS watts यांच्या मते इसवी सन पूर्व 3500 ते इसवी सन पूर्व 2500 असा आहे. तिसरं, मॉर्टिमोर व्हीलर यांच्या मते इसवी सन पूर्व 2500 ते इसवी सन पूर्व 1700 असा या संस्कृतीचा कालखंड आहे. चौथा, आधुनिक काळात उत्खनित अवशेषांचे परीक्षण करणारे पेयर सिर्वस रेडिओ कार्बन पद्धतीनुसार इसवी सन पूर्व 2000 ते इसवी सन पूर्व 1500 दर्शवले आहे. पाचवं, DP Agarwal यांनी इसवी सन पूर्व 2300 ते इसवी सन पूर्व 1750 असा काळ या संस्कृतीचा दर्शवला. सहावा, JP Joshi यांच्या मते इसवी सन पूर्व 2550 ते इसवी सन पूर्व 2050 ही संस्कृती होऊन गेली असे म्हटले. सातवा, ग्रेगर पॅसेल यांनी इसवी सन पूर्व 2867 ते इसवी सन पूर्व 2000 असा या संस्कृतीचा कालखंड आहे असे म्हटले. पुढचा मुद्दा घेऊया, हडप्पा संस्कृतीचा विस्तार. हडप्पा संस्कृतीचा विस्तार उत्तरेस जम्मूपासून दक्षिणेस नर्मदा नदीपर्यंत व पश्चिमेस मकरान या समुद्रकिनाऱ्याच्या प्रदेशापासून ते पूर्वेला मेरठपर्यंत आहे. जवळजवळ 12,99,600 चौरस किलोमीटर क्षेत्र तिने व्यापलेले आहे.
जगातील समकालीन संस्कृत्यात एवढा मोठा विस्तीर्णपणा दिसून येत नाही. मोहेंजोदडो व हडप्पा येथील उत्खननानंतर सिंधू नदीच्या खोऱ्यात अनेक ठिकाणी उत्खनने करून ती ठिकाणे मिळाली आहेत. सिंध व पंजाब प्रांतात ती परिपक्व संस्कृती आहे. मोहेंजोदडोच्या जवळील चहोदडो, गुजरातच्या खंबायत आखातातील लोथल, उत्तर प्रदेशातील कालीबंगन, हरियाणातील बनवली ही ठिकाणे परिपक्व अवस्थेतील होती. समुद्रकिनारी असलेल्या सुरकोटोर व सुरकोतडा येथील या संस्कृतीचे परिपक्व अवशेष मिळालेले आहेत. काठीवाडा येथील रंगपूर रोजडी, महाराष्ट्रातील दायमाबाद येथेही या संस्कृतीचे अवशेष सापडले आहेत. गुजरातमधील कच्छ जिल्ह्यातील ढोलवीरा येथेही या संस्कृतीचा विकास झालेला दिसून येतो. आजपर्यंत हडप्पा संस्कृतीची 1000 छोटी मोठी स्थळे उपलब्ध झाली. त्यात 7 महत्त्वपूर्ण आहेत. हडप्पा, मोहेंजोदडो, चहोदडो, लोथल, कालीबंगन, हिस्सार, ढोलवीरा ही महत्त्वाची 7 शहरे आहेत. याशिवाय राखीगड, बालकोट, कुंतासी, कोटडी, सुरकोतडा, देसलपूर, मंडा, रोपर, आलमगीरपूर, पादरी अशी काही लहान नगरे होती. या सर्वात हडप्पा, मोहेंजोदडो आणि ढोलवीरा ही सर्वात मोठी व परिपूर्ण नगरे होती. त्याबद्दल आपण अधिक माहिती पाहूया. त्यामधील पहिलं हडप्पा. पाकिस्तानमधील पंजाब प्रांतातील रावी नदीच्या डाव्या तीराजवळ मातीच्या टेकड्याखाली दडलेले या शहराचे शोध 1921मध्ये दयाराम सहानी आणि माधव स्वरूप वत्स यांनी उत्खनन करून लावला. हे नगर प्रगत अवस्थेतील असून शहराभोवती भक्कम तटबंदी असावी. आतील इमारती भाजीव विटांच्या, जवळजवळ घरे एकसारखी सर्व असल्यामुळे घरासमोर मोठे अंगण होते. प्रत्येक घरात धान्य साठवण्यासाठी धान्य कोठार वेगवेगळे. विटा मोजण्यासाठी 16 भट्ट्या तयार केल्या आहेत. त्यात कोळसा, शेणी यांची राख सापडलेली आहेत. एक मोठी भट्टीही या ठिकाणी आढळली. कदाचित तिचा वापर तांबे पितळ वितळवण्यासाठी केला जात असावा असा अंदाज आहे. शहराच्या दक्षिणेस मृतदेहाचे दफनाचे 57 खड्डे सापडले.
त्यातील काही खड्ड्यात ब्रॉन्झचे आरसे, दगडी पाते, धातूचा लांबडा तुकडा अशा वस्तू आढळल्या आहेत. लिपीचे जे अवशेष सापडले आहेत त्यात मुद्रांची संख्या जास्त आहे. दोन जांभ्या दगडांची वैशिष्ट्यपूर्ण शिल्पे या ठिकाणी सापडली. त्यातील एक शिरविरहित धड आणि दुसरे नर्तकीचे आहे. मार्शल यांनी ते शिव व नटराज असावेत असा मत दिले आहे. दोन जांभ्या दगडांच्या वैशिष्ट्यपूर्ण शिल्पे सापडली. त्यातील एक शिरविरहित धड आणि दुसरे नर्तकीचे आहे. मार्शल यांनी ते शिव नटराज यांचे असावे असे मत दिले. एक पाण्याचा हौद पक्क्या विटांचा आहे. त्यातील पाणी बाहेर जाण्यासाठी आच्छादित गटार आहे. हस्तिदंताचा एक टोकदार हत्यार व एकत्र जोडलेली तीन तांब्याची हत्यारे सापडली. कदाचित त्यांचा वापर शल्यचिकित्सेसाठी केला जात असावा. दुसरं शहर मोहेंजोदडो. पाकिस्तानमधील सिंध प्रांतातील लारकाना शहराशेजारी टेकड्याखाली उत्खननात हे शहर सापडले. या टेकड्यांची खुदाई 1922 नंतर अनेक वेळा करण्यात आले. Rakhaldas Banerjee, Marshall, Mackay, Wheeler, Dales यांनी केलेल्या उत्खननातून या शहराची सात थरात झालेली वस्ती निदर्शनास आणली. या शहराचे वैशिष्ट्य म्हणजे महास्नानगृह होय. त्याची 60 गुणिले 36 मीटर अशी लांबी रुंदी आहे. ते पक्क्या विटांनी बांधली. मध्यभागी पोहण्यासाठी 13 गुणिले 8 गुणिले 3 मीटर खोली असलेला हौद आहे. पाणी झिरपू नये म्हणून चुन्याचा गिलाव केलेला आहे. त्याच्याभोवती कपडे बदलण्यासाठी छोट्या छोट्या लहान खोल्या केलेल्या आहेत. त्यांच्या शेजारीच पश्चिमेच्या बाजूस 27 खोल्यांची एक इमारत आहे. सुमारे 10 चौरस मीटरचे पटांगण आहे. शेजारीच एक चबुतऱ्यावर एका पुरुषाची बैठी मूर्ती आहे. कदाचित तो परिसर मंदिराचा असावा असे इतिहासकारांचे मत आहे. हा शहराचाच एक भाग आहे. दुसऱ्या भागाला जरी तटबंदी नसली तरी तेथील नगररचना अत्यंत रेखीव केलेली आहे. या शहराचे रस्ते पूर्व पश्चिम व दक्षिणोत्तर एकमेकाला छेदणारे आहेत. मुख्य रस्ता 9.14 मीटरचा व गल्ल्यांची रुंदी 3 मीटर आहे.
खिडकींची निर्मिती वायुवीजना प्रवेशद्वार वरच्या बाजूला आहेत.
घरांचे योग्य केले प्रवेशद्वार गल्लीच्या मजल्यावर पाणी जाईल अशी व्यवस्था केलेली आहे. सांडपाण्याची व्यवस्था पक्क्या विटांची बांधीव आहे. या शहरात 1398 मुद्रा सापडल्या. त्यातील जवळजवळ 57% मुद्रा मुद्रालेखन साहित्यासाठी वापरलेल्या आहेत.
तसेच दगड, तांबे, कांस व माती यांच्या वैशिष्ट्यपूर्ण मुद्रा व अन्य वस्तू या ठिकाणी आढळल्या. मातीच्या व कांस्या भांड्यावर प्राणी, वृक्ष, देवतांची चित्रे रंगवलेली आहेत. एका दगडी मुद्रेवर कोरलेले जहाज, दुसऱ्यावर नदीतील नाव, मातीवर जहाजाचे उठाव चित्र, तांबे व कांस्य हत्यारे व भांडी, चुनखडीची दाढीधारी मानवाच्या शिराचे शिल्प, हत्तीची सोंड, बोकडाचे शिंग असलेले बैलाचे चित्र, हत्ती व वाघाच्या आकाराचे मुद्रा, दगडी लिंग, स्त्रीचे मातीचे उठाव शिल्प, मानवी मुखाचा वाघ अशी अनेक शिल्पे या ठिकाणी आढळली. यावरून या संस्कृतीचा उच्च दर्जाची कल्पना दिसून येते. तिसरं लोथलचे हे शहर. या शहराबद्दल आपण बघूया. भारतातील गुजरात राज्यातील अहमदाबाद जिल्ह्यातील खंबाईच्या आखातावरील लोथल हे बंदर उत्खननात आढळून आले. त्याची नियोजनबद्ध पद्धतीने आखणी केलेली असावी. तेथे एक गोदी आहे. ती 230 गुणिले 40 मीटर आकाराची आहे. तिच्याभोवती 4 मीटर भाजीव विटांची भिंत असून त्याचा उपयोग व्यापार व जहाज बांधणी व दुरुस्तीसाठी केले जात असावा. भरतीच्या वेळी समुद्रातील पाणी आत घेण्यासाठी एक नाला आणि जादा आलेले पाण्यासाठी दुसरी वाट आहे. ओहोटीच्या वेळी पाणी बाहेर जाणार नाही याची व्यवस्था केलेली आहे. सागरी मार्ग, समुद्र प्रवास व हडप्पा संस्कृतीचा परकीय व्यापार याची माहिती होते. तेथील उत्खननात तांदूळ अवशेष सापडलेले आहेत. पुढचं शहर ढोलवीरा. गुजरात राज्यातील कच्छ जिल्ह्यात JP Joshi व RS Bist यांनी उत्खनन करून ढोलवीरा व पादरी या गावांचा वेध 1991मध्ये घेतला. तेथील उत्खननावरून हडप्पा संस्कृतीच्या ग्रामीण भागावर प्रकाश टाकला जातो. तेथे ग्रामीण जीवन आहे. गाव वसविताना कोणतेही नियोजन नव्हते असे यावरून दिसून येते. हे उत्खनन 3 थरात झालेले आहे. एकदम वरचा थर मौल्यवान खडे, दागिने, बांगड्या, धातूंच्या मूर्ती, सुऱ्या, कुऱ्हाडी इत्यादी वस्तू सापडल्या. हडप्पा संस्कृतीचे ते प्रगत रूप असावे. मधल्या थरात तांब्याचा गळ, दुर्मिळ पांढऱ्या दगडापासून बनवलेल्या वस्तू व नाणी सापडली आहेत. तिसऱ्या थरात रांजण, मातीचे ओबडधोबड भांडी अशा वस्तू आढळल्या. एका माठावर शृंग व केशरी सांबरयुक्त पशुपतीची मूर्ती चितारलेली आहे. उत्तरीय अंगावर घेतलेले, कपाळावर माळांचे अलंकार आडवे बांधलेले पुतळा, नृत्याविष्कार करणारे सुबुद्ध नर्तकीची विवस्त्र मूर्ती सापडलेली आहे. गहू, बार्ली, तेलबिया, कडधान्य यांचे अवशेष देखील आढळले. ढोलवीराच्या संशोधनामुळे हडप्पा संस्कृती याच उपखंडातील होती हे सिद्ध झालेले आहे. धन्यवाद. आज आपण हडप्पा संस्कृतीची शोध व विस्तार पाहिलेला आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण हडप्पा संस्कृतीची नगररचना किंवा नगरामध्ये त्यांनी केलेली जी प्रगती होती ते आपण पाहणार आहोत. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.